वाखरी तालुका फलटणगावची सुकन्या, आंतरराष्ट्रीय महिला हॉकीपटू कुमारी अक्षता आबासो ढेकळे यांना महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च पुरस्कार शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने नुकतेच पुणे येथील बालेवाडी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. या सर्वोच्च पुरस्कारानंतर अक्षता ढेकळे यांच्या आई वडिलांशी केलेली बातचीत. नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. वाखरी तालुका फलटण येथील अक्षता आबासो ढेकळे यांना नुकताच शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आज आपण त्यांच्या आई वडिलांशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. अ, त्यांचे वडील खरं तर शेतकरी आहेत. एका शेतकऱ्याची मुलगी या ठिकाणी हॉकी संघाचं नेतृत्व करत असताना अ, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार या ठिकाणी त्यांना मिळाला आहे. त्यांचे वडील आपल्या समवेत आहेत, आबासो ढेकळे. अ, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तुमच्या कन्येने परवा अ, शिवछत्रपती पुरस्कार स्वीकारला होता. काय भावना होत्या आपल्या?
कसं <clears throat> खूप आनंद झाला. तिनं आजपर्यंत जे आज चौदा पंधरा वर्ष ती जी खेळात मेहनत घेत आहे, तिचं त्याचं चीज झालं असं आणि मन आनंदाने भरून आलं.
अ, या ठिकाणी अक्षताच्या आई आहेत, तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तुमच्या मुलीचा परवा सत्कार झाला, पुरस्कार स्वीकारताना या ठिकाणी तुमच्या काय भावना होत्या?
खूप आनंद झाला. आज तिने कष्ट केलेल्याला फळ मिळलंय, ह्या गोष्टीसाठी आनंद झाला.
अ, खरं तर एक छोटस गाव आहे वाखरी ग्रामीण भागातलं. अ, काय नेमकी तुमची पार्श्वभूमी काय नेमकी?
आम्ही एक अ, सर्वसामान्य शेतकरी कुटुंब. आम्ही <clears throat> शेतीवरच आधारित अर्थव्यवस्था सर्व आमची आहे. परंतु स्वतः मलाच अ, खेळाची, कुस्तीची आवड होती. व्हॉलीबॉल, क्रिकेट म्हणजे स- खेळाबद्दल जास्त म्हणजे आम्हाला तर होतीच आवड, आमच्या वडिलांना सुद्धा आवड होती. त्यामुळे खेळाची पार्श्वभूमी असल्यामुळं अ, अक्षता ही हुशार मुलगी आहे. तिला <clears throat> सतत तिच्या पहिलीपासून दहावीपर्यंत तिनं कधी पहिला नंबर शाळेत सोडला नाही. परंतु काय लोक म्हणायची, ती एवढी हुशार आहे तर तुम्ही खेळात कशाला टाकताय. पण मी म- माझं एक ध्येय असायचं की मला कुस्तीची आवड आहे आणि तिनं देशासाठी एक मेडल मिळवलं तरी ती- त्याचा आनंद सर्व आ- ह्याच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे मी खेळाकडेच तिला पाठवली आणि तिने त्याचं चीज करून दाखवलं.
अ, काय नेमकं सांगणं काय असायचं नेमकं लहानपणापासून तुम्हाला असं वाटलं होतं का की अ, भविष्यात अ, एवढी मोठी आंतरराष्ट्रीय अ, दर्जाची हॉकीपटू होईल असं तुम्हाला सुरू कधी वाटलं होतं का सुरुवातीला?
कसं आहे, सुरुवातीला कुठल्या मुलाचे पाय पाळण्यात दिसत त्याप्रमाणे तिच्याकडं पाहिल्यानंतर ती एक आज्ञाधारक मुलगी तर होती. सांगल ती कष्ट करण्याची तिची जिद्द असायची आणि तिच्या मनात तिचा जी एक आत्मविश्वास, कुठल्या स्पर्धेला जरी गेली तर ती सांगायची आम्हाला की मी अण्णा जिंकूनच येणार आहे. ह्यामुळं आम्हाला तिच्याबद्दल नेहमी अपेक्षा तर होत्याच आणि तेवढी जिद्दी आत्मविश्वासी मुलगी असल्यामुळं आणि हुशार असल्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री होती तिचं आज ध्येय प्रत्येक हे ती गाठणार याचा आज आम्हाला खात्री. आणि अजूनही ती आज शिवछत्रपती पुरस्कार मिळालाय, पण ती एवढ्या न थांबता ती अजून पुढे जाऊन मोठे मोठे अवॉर्ड घेईल याची आम्हाला अपेक्षा आहे आणि शाश्वती विश्वास आहे.
लहानपणी ज्यावेळेस तिला अ, पहिलीपासून शिक्षणासाठी घातलं त्यावेळेस तुम्ही कुठं शिक्षण घातलं आणि तिला त्यावेळेस कोणत्या खेळाची आवड असायची सुरुवातीला?
सुरुवातीला आम्ही श- गावातच अ, वाखरी प्राथमिक शाळेतच ती ति- तिसरीपर्यंत तिचं शिक्षण झालं. ती नंतर ती स्पर्धेतनं तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय असं पुढं पुढं बालेवाडीत तिची निवड झाली. परंतु तिचं जे अंगबल कौशल्य म्हणजे कसं आहे, माझ्याबरोबर ती सतत मला व्यायामाची आवड असल्यामुळे मी दररोज प- सकाळचे पहाटे फिरायला जायचो, त्यावेळी ती माझ्याबरोबर यायची, तिला रनिंग ही करायचो मी तिच्याबरोबर, जोर बैठका सुद्धा मी तिच्याकडून का तिला शिकवल्या. म्हणजे तिच्याकडून मी व्यायाम स्वतः करून घेतला. पुढं पुढं टायमिंगवर रनिंग ही सर्व म्हणजे तिला जी पूरक अ, खेळासाठी लागल फ- पुढं हॉकी खेळ तिला मिळाला. पण खरं तिची आमची आवड पहिल्यांदा कुस्तीची होती. पण बालेवाडीमध्ये कुस्तीचं त्यावेळी इव्हेंटच तिथं ही नव्हता, चालू नव्हता. त्यावेळी मग कोल्हापूरला जावं लागत होतं. मग ते तिथं मग असं झालं की म्हणली मग अ, हॉकीचं सांघिक खेळ अ, मुली, कारण आपल्या फलटणच्या त्यावेळी जवळजवळ पंचवीस मुलं मुलीची एका महाराष्ट्रात एक नंबर आपलं फलटण तालुक्याच्या मुलांची निवड झाली होती. मग तिथं असं झालं की एक वर्ष ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की एक हॉकीची टीम तयार करायची. त्यामुळे ती नकळत त्या खेळाकडे ओढली गेली.
अ, बालेवाडीकडे जाण्यासाठी तुम्हाला कुणी मार्गदर्शन केलं, कुणी दिशा दाखवली खरं तर?
मग दिशा म्हणजे काय झालं की आमचे थोरले बंधू रामभाऊ ढेकळे अ, सभा फलटण पंचायत समितीचे सभापती होते. त्यावेळी तालुकास्तरीय क- स्पर्धा झाल्या तर त्यावेळी श- प्राथमिक अ, शिक्षक अ, वैष्णव निंबाळकर ह्या होत्या, तिच्या क्लास टीचर होत्या आणि त्यावेळी आणि चौधरी सर अ, मुख्याध्यापक होतं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं स्पर्धा ने आता जर ह्या स्पर्धा जर मुली खेळल्या आणि पुढे जर गेल्या तर बालेवाडीत दत्तक घेतलं जातं, शासनामार्फत त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, तर तुम्ही त्या ग- मुलींना खेळात पाठवा. तर मुळातच आम्हाला आवड असल्यामुळं आम्हाला काय त्याचं अडचणच वाटली नाही. आम्ही मग त्यावेळी तिला खेळात अ, म्हणलं जाऊ द्या, म्हणलं काय अडचण नाही. मग त्या पद्धतीनं ती तरडपला स्पर्धा झाल्या, तिथं लांब उडीत रनिंगमध्ये जिंकली, फलटणला स्पर्धा झाली. असंच ती मग सातारा बालेवाडीची ज्यावेळी ते स्पर्धा ही क- निवड चाचणी करण्यासाठी माणसं आली, तिथं ती सिलेक्शन झालं. त्यावेळी प- फलटण तालुक्याची महाराष्ट्र रेकॉर्ड ब्रेक पंचवीस मुलं मुली एकाच वेळी अ, बालेवाडीत लागले आणि ते त्या लागण्या अगोदर फलटणमध्ये भुजबळ सरांनी त्यांच्यासाठी एक दोन तीन महिनं अपार कष्ट घेतलं. मुला मुलींना तिथं प्रशिक्षण त्यांनी दिलं, त्याचा फायदा पुढं त्यांना झाला.
अ, अक्षताचा जो आलेख होता हॉकी अ, संघात खेळतानाचा तो कसा वाढत गेला?
अक्षता ही कष्टाळ मुलगी असल्यामुळे आणि त्यांना मार्गदर्शन अ, ऑलिम्पियन खेळाडू अजित लाकरा सर यांचं मार्गदर्शन मिळत गेलं. या मु- मुली कष्टाळ असल्यामुळे त्यांचे आणि आज्ञाधारक असल्यामुळे त्यांनी ज्या ज्या वेळी त्यांना जी गायडन्स देत गेल्या त्याचा त्यांनी कसोशीनं अ, खेळात त्यांच्या डेव्हलपमेंट त्यांनी केली. आणि पुढे प- पुण्यात पहिल्यांदा फलटणला ज्यावेळेस पहिली स्पर्धा झाली तिची, नंतर बालेवाडीत अ, क- एक स्पर्धा झाली बघा का
असंच त्या- त्यावेळेस मग पुढं
त्यावेळी ती पुण्यात जी स्पर्धा झाली त्यात तिला प्रॉमिसिंग प्लेअर ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि अ, त्यावेळी मॅन ऑफ the match असं दोन ट्रॉफ्या त्यावेळी मिळालेल्या आहेत बघा, त्या समोर दिसते महाराष्ट्राच्या. त्यावेळी तिथून तिचा आलेख सतत वाढत गेला आणि दोन हजार एकोणीस मध्ये तिची कॅम्पसाठी पहिल्यांदा निवड झाली अ, बँगलोरला.
आतापर्यंत अक्षता अ, कोणकोणत्या मोठ्या स्पर्धा खेळली नाही?
आजपर्यंत अक्षदा व फाईव्ह साईड ओमान येथे जी स्पर्धा वर्ल्ड कप झाला त्यात अ, रौप्य पदक अ, मिळवले आहे. त्यानंतर फाईव्ह साईड ओमानच देशात अ, आशिया अ, कप आशिया कप झाला, त्यात त्यांनी गोल्ड मेडल मिळवले आहे. त्यानंतर सिनियर नॅशनलमध्ये त्यांनी अ, रौप्य पदक मिळवले आहे. परत नॅशनल डिपार्टमेंट म्हणून स्पर्धा आहे, त्यात त्यांनी गोल्ड मिळवले. परत ख- खेलो इंडिया स्पर्धात त्यांनी गुवाहाटी येथे ब्रॉन्झ मेडल मिळवले. अशा तिने आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेतनं मेडल मिळवले आहेत.
आगामी काळात कसं बघता, अ, काय नेमकं तुमच्या बा तिने पुढं कसं खेळावं वाटतंय?
नाही, तिनं ती आपली जिद्द, तिचे जे जे तिचे जिद्द आहे खेळण्याची, ती खेळतच राहणार आहे आणि खेळात तिचं सतत तिचं अ, प्र म्हणजे क- तिचा खेळ उंचावच ती नेणार नेत आहे आणि ती पुढे देशासाठी चांगले पुढे पुढे शेवट प्रत्येक खेळाडूचं एक ध्येय असतं की ऑलिम्पिक खेळायचं, ती त्यात खेळायसाठी तिचं ती भरपूर परिश्रम घेते आणि एक ना एक दिवस ती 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 खेळात अ, निश्चित ती पदक मिळवल्याचा आम्हाला विश्वास आहे.
या ठिकाणी अ, त्यावेळेस काय भावना होत्या नेमक्या तुमच्या?
खूप आनंद झाला. आमची सर्व फॅमिली सोबत होती आणि आम्ही खूप आनंदी होतो की एवढा मोठा शिवछत्रपती पुरस्कार मानाचा भेटला राज्य शासनाचा, त्याबद्दल आनंदी होतो आम्ही सर्व.
अ, लहानपणापासून असं अक्षताला तुम्हाला असं वाटायचं का का अक्षता आपली एखादी अ, खेळाडू होईल, अ, राष्ट्रीय खेळाडू होईल, आंतरराष्ट्रीय खेळाडू होईल, असं वाटायचं तुम्हाला?
हो, वाटायचं. कारण अक्षता एक अशी मुलगी होती की जिद्दी होती, कष्टाळू होती. आज तिला सकाळचं उठणं, वडिलांबरोबर व्यायामाला जाणं, तिथून अभ्यास करणं, तिला ना लहानपणापासून एक सवय होती, सगळ्या गोष्टी वेळेत करायच्या. की असं तिला सांगावं लागलं नाही की अभ्यास कर. ही बाकीचे अशा अभ्यासासाठी कामासाठी ओरडत असतील, पण हिला मी सारखी अभ्यास करते म्हणून ओरडायची लहान असताना. म्हणजे तशी ती लहानपणापासूनच अशी समंजस, जिद्दी, चिकाटी होती आणि त्यांचं सगळं ऐकायची. व्यायामाला लवकर उठणार, जाणार, शाळेत वेळेवर जाणार. लहानपणापासूनच तिच्या स्वभावात तिचे ते गुणच होते चांगले.
ज्यावेळेस अ, आंतरराष्ट्रीय खेळताना तिचं सामना बघताना तुम्हाला कसं वाटायचं नेमकं ते?
खूप आनंद झाला. ते आमचं स्वप्न होतं की आ, गावाकडं माणसं म्हणायची की अक्षता टी व्हीवर कधी दिसेल, आणि तिचं सामनं ज्यावेळी टी व्हीवर सर्वजण आम्ही घरात बसून बघितलं, आमच्या घरातली फॅमिली, तिन्ही घरातली, त्यावेळी सगळ्यांना आनंद खूप झाला. आपली मुलगी एक टी व्हीवर खेळताना बघतोय त्याचा खूप आनंद होता. आणि मुळातच ह्या घरात खेळाची खूप आवड आहे, ह्यांना म्हणा मुलांना सर्वांनाच आहे, त्यामुळं तो आनंद खूप मोठा होता आमच्यासाठी.
अ, छत- शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाल्यानंतर आता अक्षता कधी गावाकडे येते काय?
अक्षता आता सोमवारी येईल गावाकडे, तिला आता कॅम्पला सुट्टी आहे.
अ, सर्वात मोठा हा पहिल्यांदाच पुरस्कार असेल ना?
हो, सर्वात मोठा हाच पुरस्कार.
अ, त्यामुळे काय गावाकडे तिचं काय अ, जंगी स्वागताची तयारी काय?
हो, करतील की, होईल स्वागत तिचं. आनंद आहे, सर्वांना आनंद आहे, अभिमान आहे गावाला, होईल स्वागत.
अ, खरं तर तुमचं गाव छोटंसं आहे, अ, दुष्काळी पट्ट्यातलं सुरुवातीचं गाव होतं, कुठलंही क्री इथं क्रीडांगण नाही आणि असं नसताना त्या गावातली मुलगी एवढे आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळती, पुरस्कार मिळवते.
काय आहे, आमचा जरी हा ड्राय एरिया दुष्काळ पट्टा असला तरी पण खेळात म्हणलं की ढवळ वाकरी कुस्ती क्षेत्रातलं एक नावाजलेलं गाव आहे. आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली, एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली ह्या शेजारच्या ढवळगावचे बापूराव लोखंडे पहिल्या सातारा जिल्ह्याचे पहिले महाराष्ट्र केसरी झाले. त्यामुळे उपजतच ह्या भागात त्या मातीतच गुण आहे की त्यांच्याकडं खेळासाठी जिद्द आहे आणि कष्ट करण्याची तयारी आहे. त्यामुळे आपसुकच आपण त्या मुलांना तिकडं खेळाकडे ओढली जातात.
निश्चितच एक अ, फलटण अ, शहरापासून अ, साधारणपणे ब- बारा ते चौदा किलोमीटर अंतरावरती असलेल्या वाखरी या गावामध्ये, ज्या गावामध्ये क्रीडांगणाची सोय नाही, अशा गावामध्ये एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या अ, अक्षता आबासो ढेकळे यांनी आंतरराष्ट्रीय पातळी पातळीवरती जाऊन हॉकीमध्ये अ, देशाचं नाव या ठिकाणी गाजवलेलं आहे आणि नुकतंच त्यांना महाराष्ट्र सरकारचा छत्र अ, सर्वोच्च पुरस्कार असलेला अ, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने त्यांना पुणे या ठिकाणी सन्मानित केले आहेत. अशा अक्षता ढेकळे यांच्या आई आणि वडील यांच्याशी आपण बातचीत केली. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी वाखरी, तालुका फलटण.